आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
तानाजीराव पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा. मिरज तालुक्यातील सलगरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व समाजाभिमुख नेतृत्व म्हणून ओळख असलेले तानाजीराव पाटील यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. मिरज येथील आमदार व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात केक कापून वाढदिवसाचा सोहळा पार पडला. यावेळी मिरज येथील दुय्यम बाजार समिती, सलगरे विकास सोसायटी, विविध गावांमध्ये वाढदिवसाच्या वाढदिवस संपन्न झाला. सलगरे ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी, जय भवानी मंडळाचे सर्व पदाधिकारी, सचिनदादा युवा मंच एरंडोलीचे आत्माराम जाधव मित्रपरिवार, बेळंकीचे डॉक्टर श्रीकांत सगरे मित्रपरिवार, बोलवाड येथे सचिनदादा कांबळे, उमेश धेंडे मित्रपरिवार यांच्यासह विविध ठिकाणांहून उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. दिवसभर सलगरेसह परिसरातील अनेक ठिकाणी केक कापून सामाजिक एकात्मतेच्या वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या वाढदिवसानिमित्त हार बुके न आणता विद्यार्थ्यांसाठी वह्या भेट देण्याचे आवाहन करण्यात आले होते. या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेकांनी वह्या देऊन या सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवला.
आज माझ्या एकोणपन्नासाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सलगरमधल्या सर्वच कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीनं वाढदिवसाचं नेटकं नियोजन केलं. जवळजवळ जिल्हा परिषद मतदारसंघामधल्या सर्वच गावामधून आज बघता बघता वीस एकवीस गाड्या घेऊन प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करण्याचं काम आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं झालं. वास्तविक ह्या वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवस आम्ही साजरा कधी करत नव्हतो, पण यावर्षी सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की वाढदिवसाला तुम्ही बाकीचं कोणता कार्यक्रम करू नका, पण किमान गावामध्ये जरी थांबा, अशा पद्धतीची विनंती केल्यामुळं आज वाढदिवसाच्या निमित्तानं गावामध्ये थांबण्याचा योग्य आला. आणि कार्यकर्त्यांनी जय भवानी तरुण मंडळाचे अध्यक्ष सचिन निंबाळकर, आमचे सलगरचे उपसरपंच रमेश चाळके, त्याचबरोबर रमेश राजगे, सर्वच त्यांची जी टीम आहे, आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सर्वांनीच या ठिकाणी युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं नेटकं नियोजन केलं. आणि खरोखरच आज हा जो वाढदिवस आहे जणू काही एका अशा आमदार मंत्र्याला सुद्धा लाजवेल असा वाढदिवस या एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्वच गावामधील कार्यकर्त्यांनी केला. मी मनापासून सर्वांचंच एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर खास करून सलगर गावामधल्या माझ्या जेवाभावाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही आज दिवसभर जे काही प्रेम दाखवलं, किंबहुना याच्या पाठीमागं सुद्धा चांगल्या पद्धतीचं प्रेम दाखवलं, जो विश्वास दाखवला तो ते प्रेम आणि तो विश्वास भविष्यकाळामध्ये अशाच पद्धतीनं माझ्या पाठीशी राहाव्यात एवढी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेळात वेळ काढला, नेटकं नियोजन केलं, त्याबद्दल सर्वच संयोजकांचं मनापासून मी आभार मानतो. नमस्कार.
आज आमचे नेते, मिरज पूर्व भागाचे युवा नेते मान्य तानाजीराव आप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची इच्छा नसताना देखील सर्व मित्रपरिवारानं, सर्व कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. प्रत्येक वर्षी आप्पा देवदर्शनाला जातात, प्रत्येकाला वाटायचं की आप्पा थांबायला पाहिजे, थांबायला पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही विनंती करून आज आप्पांना थांबवलं आणि तसंच जिल्हा परिषद गटातल्या पूर्ण अकरा गावामध्ये प्रत्येक गावात जाऊन आपण त्यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच चला चला आपण पाच गाड्या घेऊन जाणार होतो, एक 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 म्हणत जवळजवळ एकवीस गाड्या आपल्या सगळं सर्व मित्र परिवाराने एकवीस गाड्या घेऊन आपण प्रत्येक मिरज पूर्व भागातल्या एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात आज आपण वाढदिवस साजरा केला. सर्वजण आल्याबद्दल सर्वांचं तानाजीराव आप्पा पाटील युवा मंचच्या वतीनं तसेच जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं सर्वांचा मनापासून आभार आहे.
क्या बात है.